नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas <clears throat> वर्तमानपत्राचा तथा Khadtar Prawas यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण नगरपालिकेच्या आणि नगरपंचायतीच्या निकालाच्या बाबतीमध्ये आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. खऱ्या अर्थाने दिनांक दोन बारा दोन हजार पंचवीस रोजी ज्या नगरपालिकेच्या निवडणुका झालेल्या आहेत त्याचा निकाल खऱ्या नियमानं तीन बारा दोन हजार पंचवीसला लागणार होता, पण तो निकाल काही कारणाने थांबवला गेला. कारण वीस डिसेंबर दोन हजार पंचवीसला दुसऱ्या टप्प्यातलं मतदान होणार होतं आणि त्या मतदानावर शंभर टक्के परिणाम होणार होता आणि म्हणून तीन डिसेंबर दोन हजार पंचवीसला जो निकाल लागणार होता तो जाणीवपूर्वक राखून ठेवला गेला आणि जोपर्यंत वीस डिसेंबर दोन हजार पंचवीसचे मतदान होणार नाहीत दुसऱ्या टप्प्यातले, तोपर्यंत कसलाही एक्झिट पोल दाखवण्यासाठी बंदी घालण्यात आलेली आहे. कोणीही एक्झिट पोल दाखवायचा नाही, जेणेकरून एक्झिट पोलचा परिणाम पुढे होणाऱ्या वीस डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या मतदानावर होऊ नये म्हणून एक्झिट पोलला मनाई केलेली आहे. खरं पाहिलं तर आज पूर्ण हे मतदान ई व्ही एम मशीनमध्ये बंद झालेलं आहे. दिनांक दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस वार मंगळवार या दिवशी जे मतदान झालेलं आहे ते मतदान आता ई ई व्ही एम मशीनमध्ये बंद झाल्यामुळे फक्त आता या निकालाकड सर्वसामान्य मतदाराचं लक्ष लागलेलं आहे. खरं पाहिलं तर वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी मतदान होणार आहे आणि त्याचा निकाल एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीसला लागणार आहे. खऱ्या अर्थानं सर्वच पक्षाच्या उमेदवाराचा जीव भांड्यात आहे. नेमकं कोण निवडून येणार आहे आणि नगर परिषदेचे नगराध्यक्ष कोण होणार आहेत आणि प्रत्येक प्रभागामध्ये माझाच विजय होईल अशी भावना आता प्रत्येक उमेदवाराची झालेली आहे. उमेदवार यांच्या मनामध्ये धाकधूक आहे, नेमकं कोणाचं सरकार नगरपालिकेमध्ये आणि नगरपंचायतीमध्ये येणार आहे याच्याकडे सर्व मतदाराच्या नजरा लागलेल्या आहेत. अवाढव्य पैसा खर्च झालेला आहे. पाण्यासारखे पैसे वाटून शंभर टक्के या पैशाचा फायदा मलाच होईल अशा पद्धतीच्या प्रत्येक उमेदवाराच्या भावना आहेत. कित्येक वार्डामध्ये शर्यती लागल्या की मीच निवडून येणार आणि मी मतदार बांधवाला एवढा पैसा दिला याची खात्री मला आहे आणि शंभर टक्के त्या मतदारांनी मलाच मतदान केलेलं आहे आणि मीच निवडून येणार अशी भावना आता उमेदवाराची झालेली आहे. पण बऱ्याचशा प्रभागामध्ये प्रत्येक उमेदवाराला ज्या आशा होत्या त्या आशासुद्धा पलटी झालेल्या दिसल्या. धाराशिव शहरामध्ये कित्येक नगरपालिकेच्या प्रभागामध्ये विविध पक्षांच्या नेत्याच्या सभा झाल्या आणि त्या सभा झाल्यामुळे मतदारांची जी भावना आहे ती भावना बदल झाली आणि जे मतदान उमेदवाराला पडणार होतं त्यासुद्धा मतामध्ये बदल झालेला आहे. कालपर्यंत एका विविध पक्षाला मी मतदान देणार आहे असं म्हणणारं मतदानसुद्धा काही नेत्याच्या भाषणामुळे, काही पक्षाच्या नेत्यांनी केलेल्या प्रभावी भाषणामुळे माणसाचे मन बदललेले आहेत, मतदाराचे मन बदललेले आहेत आणि बदललेल्या मनामुळे निश्चित येणारा उमेदवारसुद्धा पडण्याच्या मार्गावर आहे हे कुणाला नाकारता येत नाही. शहरामध्ये विविध उमेदवारांनी वेगवेगळ्या पक्षाकडून शर्यतीनं तिकीट मिळवले. तिकीट मिळाल्यानंतर आपली उमेदवारी फिक्स झाली आणि फिक्स उमेदवारी होण्याच्या अगोदरपासून सुद्धा लाखो रुपये खर्च आपल्या प्रभागामध्ये लोकांनी केलेले आहेत. आणि तिकीट मिळाल्यानंतर तर वाऱ्यासारखे माणसं पळत होते, पण त्यामध्ये सुद्धा कोणीतरी आपल्या या विजयामध्ये मिठाचा खटा खडा टाकल म्हणून प्रत्येक कार्यकर्ता सतर्क होता आणि त्या कार्यकर्त्याच्या सतर्कतेमुळे कित्येक उमेदवार निश्चिंत होते, पण रात्रभर त्यांच्या मनामध्ये धाकधुकी होती. तर आता दिनांक वीस डिसेंबर दोन हजार पंचवीसला मतदान होणार आहे आणि दिनांक एकवीस बारा दोन हजार पंचवीस रोजी या दुसऱ्या टप्प्यातल्या मतदानासोबतच दिनांक दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या मताचा सुद्धा निकाल एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीसलाच लागणार आहे. पहिल्या टप्प्यातला दोन तारखेचा मताचा निकाल तीन तारखेला लागणार होता, पण तीन तारखेचा निकाल जर दिला तर दुसऱ्या टप्प्यातल्या वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या मतावर परिणाम होईल म्हणून तो निकाल राखीव ठेवला. एक्झिट पोलसुद्धा प्रसिद्ध करण्यासाठी मनाई घातली आणि आता तो निकाल एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. तर बघूया या राज्यामध्ये नेमकी कोणत्या पक्षाची सत्ता विविध नगरपालिकेवर कोणाच्या पक्षाचा झेंडा फडकणार आहे ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas वर्तमानपत्राचा तथा Khadtar Prawas यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी Khadtar Prawas YouTube channel subscribe करा. धन्यवाद. धाराशिवकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.